पुन्हा एकदा second madam.
I wish you a memorable stint here.
हां, roll sir.
आज सोलापूर महानगरपालिकेपदी शासनानं 2 दिवसापूर्वी ऑर्डर केल्यानंतर आज मी जॉईन झालेलो आहे. तर या ठिकाणी इथले जे काही सर्व नागरिक असतील, त्याचबरोबर आपले सर्व आले ते पत्रकार बांधव असतील, तर बऱ्याच जणांनी मला याबद्दल शुभेच्छा बाबत दिलेल्या आहेत. तर सर्वांचं सहकार्य मला अपेक्षित आहे आणि नागरिकांच्या जे काही समस्या असतील वगैरे ते लवकरच मी आपल्याशी चर्चा करू आणि नागरिकांशी सगळ्यांसाठी ओपन राहील. ज्यांना कोणाला अडचण असेल तरी कोणी आमच्या कार्यालयात येऊ शकतं. तर पुन्हा एकदा सर्वांनी मला जे काय शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि नागरिकांना जास्तीत जास्त सुविधा मॅडमनी आता माझ्या ज्या प्रेडिसेसर होत्या त्यांनी जे काही चांगले प्रोजेक्ट घेतले ते कंटिन्यू करणं आणि जे काही आपल्या मूलभूत सुविधा आहेत त्याच्यामध्ये वाढ करण्यासाठी आमचा प्रयत्न आहे.
सर, कोणत्या विषयांना प्राधान्य असणार? सर, नाही, एक मिनिटाचा तर व्हिडिओ अपेक्षित आहे, काही सोडा.
साधारणतः आपल्याकडे जे अपेक्षित आहे पाणी आहे, जसं आपल्याला माहिती आहे हा आपल्या सोलापूरचा जो ओव्हरऑल जिओग्राफी आहे त्याच्यामध्ये पाणी आहे, कचऱ्याचा विषय असेल, त्याचबरोबर आपलं जे स्व उत्पन्न वाढवण्याचा जो विषय आहे तो असेल. आणि जसं अजून मी पहिली माझी पहिलीच म्हणजे महानगरपालिका पहिलेच काम आहे, मी हळूहळू समजून घेईन. साधारणतः 8-10 दिवसानंतर जेव्हा आमचा आढावा घेईल ना, त्यानंतर मी तुम्हाला जास्त चांगल्या पद्धतीनं उत्तर देण्याची म्हणजे I will be able to give your answer better.
Thank you sir.
साधारण एक आठवडापर्यंत मी आढावा घेतो आणि सर्वांचं मी दिलगिरी व्यक्त करतो की साधारणतः काही जणांना मी सकाळी 11चा मेसेज दिला होता आणि पण काही कारणामुळे ते माननीय पालकमंत्री महोदयांनी तिथं थांबायला सांगल्यामुळे मला थोडा उशीर झाला. Thank you.
Thank you.